रविवारी नागपूर येथे झालेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नव्या मंत्रिमंडळाच्या शपथविधी समारोहामध्ये रत्नागिरी जिल्ह्याला मंत्रिपदांची लॉटरी लागली आहे. आमदार उदय सामंत आणि आमदार योगेश कदम यांच्या रूपानं अनुक्रमे कॅबिनेट आणि राज्यमंत्रीपद रत्नागिरीला मिळाल्याने उत्तर आणि दक्षिण रत्नागिरी कार्यकर्त्यांचा जल्लोष पाहायला मिळाला. कार्यकर्त्यांनी रत्नागिरी आणि दापोली येथे फटाके फोडून आपल्या नेत्यांचं अभिनंदन केलं. नागपूर येथे पार पडलेल्या मंत्रिमंडळाच्या शपथविधी समारंभात रत्नागिरी विधानसभेचे आमदार उदय सामंत यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली, तर माजी मंत्री रामदास कदम यांचे सुपुत्र दापोलीचे आमदार योगेश कदम यांनी राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली. नामदार उदय सामंत हे सन दोन हजार चार साली रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातून निवडून आले असून ही त्यांची पाचवी टर्म आहे. दोन हजार तेरा साली त्यांच्याकडे तेरा खात्यांचे राज्यमंत्रीपद आणि रत्नागिरीचं पालकमंत्रीपद होतं. सन दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात त्यांनी म्हाडा सभापतीपद भूषवलं, तर दोन हजार एकोणीस साली तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात त्यांच्याकडे उच्च व तंत्रशिक्षण मंत्रीपद आलं होतं. सन दोन हजार बावीसला सत्तापालट झाल्यानंतर गेली अडीच वर्ष नामदार उदय सामंत उद्योगमंत्रीपद सांभाळत होते. विधानसभा निवडणुकीत सलग पाचव्यांदा निवडून आल्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली, तर योगेश कदम यांच्याकडे त्यांचे वडील माजी विरोधी पक्षनेते आणि माजी मंत्री रामदास कदम यांच्या अनुभवाचा वारसा आहे. योगेश कदम हेही दापोली विधानसभा मतदारसंघातून संघर्ष करून सलग दुसऱ्यांदा निवडून आलेत. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारसभेत त्यांना माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांनी मंत्रिपदाचं आश्वासन दिलं होतं. त्याप्रमाणे राज्यमंत्रीपदाची शपथ योगेश कदम यांनी नागपूर येथे घेतली. त्यामुळे कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. यावेळी रत्नागिरी जिल्ह्याला दोन मंत्रिपदं मिळाली आहेत. प्रहार डिजिटलसाठी दापोली येथून रुपेश वाईकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.